नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. लायन्स क्लब नांदेडच्या वतीने जिल्ह्याचे प्रांतपाल लॉ गिरीश सिसोदिया व नांदेड महानगरपालिकेचे आयुक्त महेश डोईफोडे, लॉ अश्विन बाजोरिया, लॉ राहुल औसेकर, जिल्हा सचिव लॉ राजेश छोरिया, लॉ प्रकल्प अधिकारी रिजन चेअरपर्सन लॉ रवी कडगे, प्रोजेक्ट चेअरमन दिलीप ठाकूर, लायन्स क्लब नांदेडचे अध्यक्ष मनीष माकन, सचिव विजय होकर्णे, कोषाध्यक्ष शाईनाथ रिसनगावकर यांच्या हस्ते नांदेड येथील गणेश मंदिर, नल्लागुट्टा चाळ येथे लायन्स क्लब इंटरनॅशनल फाउंडेशनच्या पूरग्रस्त सहायता किट वितरण समारंभात रामहृदय किटचे देखील लोकार्पण करण्यात आले. यावेळी माजी मल्टिपल चेअरमन जयेश ठक्कर, माजी प्रांतपाल प्रवीण अग्रवाल, माजी प्रांतपाल नारायण लाल कलंत्री, माजी प्रांतपाल दिलीप मोदी, झोन चेअरपर्सन शिव शिंदे, गंगाभूषण कांकर, पारोल जैन, सर्व क्लब पदाधिकारी, ज्येष्ठ लायन्स सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थित झालेल्या रामहृदय किटचे लोकार्पण व वितरण शुभारंभात सचिव विजय होकर्णे यांनी रामहृदय किट बाबत उपस्थितांना माहिती देताना म्हणाले की, आज बदलत चाललेली अनियमित जीवनशैली, ताणतणाव यामुळे अचानक उद्भवणाऱ्या हृदयरोगाच्या समस्याबाबत तात्काळ गरजेनुसार लागणारा प्राथमिक उपचार, ज्याचे नाव राम हृदय किट असे ठेवण्यात आले. ही किट गरजूंना मोफत व सहज वेळेवर उपलब्ध व्हावी यासाठी एका सीलबंद डबीत लायन्स क्लब नांदेड मिड डाऊनच्या वतीने उपलब्ध करून देण्यात येणार आहे. रामहृदय किटमध्ये इकोस्प्रिन, हृदयाबाबत त्रास उद्भवल्यास डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार दवाखान्यात पोहोचण्यापूर्वी तात्काळ जिभेखाली ठेवण्यासाठी लागणारी गोळी सॉर्बिट्रेट, तसेच अन्य अनुषंगिक औषधांचा समावेश असणार आहे. अध्यक्ष मिनेश माकन यांच्या संकल्पनेतून रामहृदय किटचे लोकार्पण पूरग्रस्त सहायता किट समारंभात होत असून ही किट लवकरच लायन्स क्लब नांदेडच्या वतीने सर्व प्रशासकीय कार्यालय, व्यापारी प्रतिष्ठान, महत्त्वाच्या ठिकाणी मोफत ठेवण्यात येणार असल्याचे यावेळी विजय होकर्णे यांनी सांगितले. Bureau report, GK news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.